शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण आजच्या अंदाजामध्ये दिनांक 16, 17 आणि 18 ऑक्टोंबर या कालावधीमध्ये राज्यात खरंच पाऊस आहे का? तर शेतकरी बंधूंनो, राज्यामध्ये पाऊस नाही, मात्र या कालावधीमध्ये आपल्याला नुसते ढगाळ वातावरण दिसेल. तर तो तुम्ही इथं जर बघितलं तर हे एक नंबरचं मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये जर आपण बघितलं तर राज्यात कुठेही ढगाळ वातावरणसुद्धा दाखवत नाही. मात्र 2 नंबरच्या मॉडेलमध्ये राज्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण दाखवत आहे. त्यानंतर 3 नंबरच्या मॉडेलमध्ये जर आपण बघितलं तर इथे दक्षिण महाराष्ट्रामध्ये मध्यम ते जोरदार पाऊससुद्धा दाखवत आहे. इथे जर बघितलं आपण तिथं मध्यम ते जोरदार पाऊस दाखवत आहे. तर शेतकरी बंधूंनो, अजून हे जे काही दोन, हे एक आणि हे एक मॉडेल, ह्या दोन मॉडेलमध्ये त्याची तशी स्पष्टता आलेली नाही. ज्यावेळेस या दोन मॉडेलमध्ये हा पाऊस दाखवेल त्यानंतर राज्यामध्ये पाऊस होईल, पण तशी शक्यता नाही. त्यामुळे काही घाबरून जायचं काम नाही. तर शेतकरी बंधूंनो, मात्र जी काही 16, 17, 18 तारखेला जी काही थंडी वाढणार होती, मात्र ती थंडी आता वाढणार नाही, कारण की ढगाळ वातावरणामुळे थंडी कमी होत असते. तर पुढेसुद्धा 8, 19, 20, 21, 22 या कालावधीमध्ये सुद्धा पाऊस नाही, नुसतं विरखुळलेले ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर दिनांक 24 ऑक्टोंबरच्या नंतर एक बंगालच्या समुद्रामध्ये इथे खाली एक इथं एक चक्रीकार स्थिती निर्माण होत आहे. ही चक्रीवादळ निर्मिती, जिथे एक चक्रीवादळाची निर्मिती होत आहे, मात्र त्याची जी वाटचाल आहे अजून ती कुंकड आहे काय त्याच्यामध्ये अजून अस्पष्टता आहे. जर त्या चक्रीवादळाची वाटचाल जर अशी इकडे वरती सरकली आणि ओडिसा मार्गे जर असं जर आलं तर त्यामुळे 24 ऑक्टोंबरच्या नंतर राज्यात वादळी पाऊस होऊ शकतो, मात्र त्यामध्ये सुद्धा अजून अस्पष्टता आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.